नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी मराठीवर चर्चा करतोय. 8 मार्क हातातले आहेत मित्रांनो. हे 8 मार्क अजिबात सोडायचे नाही, कारण आज चर्चा करतोय विषय मराठीवरती. मराठी म्हणजे कुमार भारती कवितेवर आधारित प्रश्न. मित्रांनो, हे 8 मार्क आपल्या हातातले आहेत. इथं 8 पैकी 8 मार्क आपल्याला मिळू शकतात. कसे मिळू शकतात यावर चर्चा करूयात. पण चर्चा पुढे नेण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, कारण बरीच मुलं मला इथे दिसत आहेत पण त्यांनी चॅनल सबस्क्राईब नाही केला. पटकन चॅनल सबस्क्राईब करून टाका. आता आपण पुढच्या एका आपल्या प्रश्नाकडे जाऊयात. महत्त्वाचा मुद्दा आहे की पुढील कवितेच्या आधारे दिलेल्या सूचनांनुसार कृती करा. मित्रांनो, यामध्ये एकूण 4 कृती दिलेल्या असतात. त्या 4 कृती कशा प्रकारच्या असतात हे समजून घेणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक कृतीला 2 मार्क, 4 कृतींच्या 8 मार्क. या 8 पैकी 8 मार्क कसे आपल्याला मिळवता येईल त्यावर आपण लक्ष देऊयात. या अगोदर आपण पठित उतारावरचे प्रश्न, अपठित उतार्यावरचे प्रश्न आपण बघितलेत. अगोदरचे जर प्रश्न तुम्ही नसेल बघितले तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून अगोदरच्या व्हिडिओज बघून घ्या. बघा मित्रांनो, इथं काय आहे की 1 ते 4 कृती असतात, प्रत्येकी 2 गुण, बरं का. आता बघा, या कृतीसाठी पाठ्यपुस्तकातील एक कविता दिली जाईल. तुम्हाला पुस्तकामधली एक कविता दिली जाणार, ओके. आणि या कवितेवर पुढील प्रमाणे 1 ते 4 कृती प्रत्येकी 2 गुणांच्या कृती विचारल्या जातील. यातली जी पहिली कृती आहे ती पहिली कृती काय बाबा, आकलनावर आधारित आहे. म्हणजे तुम्हाला ती जी कविता आहे ती नेमकी बाबा किती प्रमाणामध्ये समजले त्यावर आधारित कृती आहे. ओके, आकलनावर आधारित कृती. कदाचित कृती 1 आणि 2 या 2 कृती आहेत. कृती 1 बरं का, आपल्याकडे कृती किती असणार, 4 आहे. त्याच्यातली कृती 1, कृती 2, त्याच्यानंतर कृती 3 आणि कृती 4. ओके, कृती 4 यापैकी या 2 ज्या कृती आहेत त्या आकलन असणार आहे. आकलन म्हणजे 4 मार्क तुम्हाला ती कविता किती समजली हे समजून घेतलं जाईल. या कृतीमध्ये आशयाच्या आकलनावर किंवा उपयोजनावर आधारित प्रश्न विचारतील, एखादा तक्ता वगैरे दिला जाईल, तर बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला या ठिकाणी विचारल्या जाऊ शकतात. ओके, आकलनावर आधारित कृती असणार आहे. यानंतर पुढचा जो मुद्दा आहे, कृती क्रमांक 3 जी आहे, तिसरी जी कृती आहे, काव्यपंक्तीचा सरळ अर्थ सांगायचा. म्हणजे काव्यपंक्ती वाचल्यानंतर त्याचा जो सरळ अर्थ आहे तो आपल्याला सांगायचा. तो कसा सांगायचा हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, काही टेन्शन घ्यायची नाही. सरळ अर्थ. आणि कृती 4 थोडीशी जरा मुलांना डिफिकल्ट जाते, जी 2 मार्कांना आहे, काव्य सौंदर्य. या प्रश्नामध्ये तुम्हाला कवितेच्या विचार सौंदर्यावर आधारित एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो. भाव सौंदर्य व अर्थ सौंदर्य यापैकी कुठल्या तरी एका घटकावर आपल्याला कृती दिली जाईल. ओके, तर आता आपण प्रत्यक्षात एक कविता बघूयात, ती समजून घेऊयात आणि मग नंतर त्यावरचे काही प्रश्न जे आहेत ते आपण बघूयात. ओके, तर इथपर्यंत ओके. आता पुढे जाऊ आपण. ओके, हे 4 गोष्टी लक्षात आल्या तुम्हाला, 4 प्रश्न. आता इथं आकलन दिले. आता ऑलरेडी कृती 1 जी आहे ते आकलनावरती. आता ही कृती समजून घेण्याच्या अगोदर आपण कविता समजून घेऊ आणि नंतर आपण या कृतीवरती येऊयात. अगोदर कविता समजून घेऊ. बघा, ही कविता काय, खोदा आणखी थोडेसे.
बरं का, कविता काय आहे? खोद आणखी थोडेसे खाली असतेच पाणी, धीर सोडू नको सारी खोटी नसतात नाणी. मित्रांनो वाचून लक्षात घ्या, समजलं पाहिजे. खोद आणखी थोडेसे, आणखी खोदणे म्हणजे काय? प्रयत्न करणे. आणखी थोडेसे प्रयत्न कर, खाली असतेच पाणी. तुम्ही प्रयत्न करत राहा. ज्याप्रमाणे आपण विहीर खोदण्याचा प्रयत्न करतो, खोदता खोदता खाली कुठेतरी पाणी लागतंच, तसंच आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा आपण आणखी प्रयत्न करायचा. कधी कधी काय असतं की समोरच म्हणजे आपण 10 पायऱ्या चढतो आणि 11व्या पायरीवर यश असतं, आपण 10 पायऱ्या चढून मागे येतो. त्यामुळे आणखी थोडेसे जर प्रयत्न केलं तर यश तुम्हाला मिळणार आहे. सारी नाणी खोटी नसतात असं या ठिकाणी म्हटलंय. घट्ट मिटू नये ओठ, गाणे असते गमनी, आर्त जन्माचे असते रित्या गळणाऱ्या पाणी. म्हणजे आपल्याला काय सांगितलंय तर घट्ट मिटू नये ओठ म्हणजे मनातल्या भावना मनात दाबून नाही ठेवायच्या, त्या बाहेर आल्या पाहिजेत. मिठून मूठ कशाला म्हणायचे भरलेली, उघडून ओंजळीत घ्यावी मनातील तळी, झरा लागेलच तिथे खोत आणखी जरासे, उमेदीने जगण्याला बळ लागते थोडेसे, आणखी खोडा तुम्हाला नक्कीच झरा तिथे लागणार आहे. ओके, ही कवितेच्या ह्या काही ओळी आहेत आणि या ओळींवर आधारित आपल्याला काही प्रश्नांची जी उत्तरे आहेत ती आपल्याला लिहायची आहेत. ओके, बघा या ठिकाणी काय प्रश्न आहे. आता इथं प्रश्न बघा, इथे आकलन. आता ही कविता तुम्हाला किती समजली? ऑलरेडी तुम्हाला कविता जास्त समजली असेल माझ्यापेक्षा, कारण तुम्ही ऑलरेडी शाळेमध्ये शिकलेला असाल. ओके, आकलनमध्ये बघा जोड्या लावायच्या, एकदम सोपा विषय. कवितेतील संकल्पना आणि संकल्पनेचा अर्थ. सारी खोटी नसतात नाणी, याचा अर्थ काय? सारी माणसं सारखी नसतात, सारी खोटी नसतात माणसं. ओके, म्हणजे सगळे लोक फसवे नसतात, हे बरोबर येईल, कारण सारी खोटी नसतात नाणी म्हणजे सगळे लोक फसवे नसतात, काही लोक चांगली सुद्धा असतात. घट्ट मिटू नये ओठ म्हणजे मनातील विचार व्यक्त करावेत, भ्रामक खोट्या समजती बाळगू नये का? नाही, मनातील विचार हे व्यक्त करावे. त्याचा अर्थ असा होतो घट्ट मिटू नये ओठ, तुम्ही मनातले विचार मनातल्या मनात दाबू ठेवू नका, म्हणजे मनातले विचार बाहेर करा, असं या ठिकाणी मत व्यक्त केलं गेलेलं आहे. तर खूप सोपा प्रश्न मित्रांनो, इथं तुम्हाला 2 पैकी 2 मार्क का नाही मिळणार? या अशा प्रकारे जर का जोड्या लावा आल्या तर तुम्हाला इथं 2 पैकी 2 मार्क मिळाले पाहिजेत. ओके, सोपा प्रश्न होता. आता आपण पुढचा प्रश्न बघू, या कवितेवर आधारित जो होता. बघा उत्तर पण तुमच्या समोरच मित्रांनो. बघा या ठिकाणी एका वाक्यात उत्तर द्या. खोदणे याचा कवितेत होणारा अर्थ जो आहे, खोदणे याचा कवितेमध्ये काय, मगाशी मी म्हटलं खोदणे म्हणजे प्रयत्न करत राहणे, जिद्दीने पुढे प्रयत्न करत राहणे. खोदणेचा अर्थ काय? प्रयत्न करणे. इथं दिलंय बघा, खोदणे म्हणजे जिद्दीने आणखी प्रयत्न करणे, असा खोदणे या शब्दाचा कवितेत अर्थ. एकदम साधा सोपा प्रश्न होता. ओके, आता बघा उघडून ओंजळीत घ्यावी मनातील तळी, उघडून ओंजळीत घ्यावी मनातील तळी, आपल्या मनातली तळी आपल्याला ओंजळीत उघडून घ्यायची. आता बघा याचा अर्थ काय, एका वाक्यात उत्तर द्यायचे. याचा अर्थ बघा, उघडून ओंजळीत घ्यावी मनातील तळी, याचा अर्थ काय की मनाचे जे सामर्थ्य आहे ते व्यापक बनवलं पाहिजे, आपल्या मनाचं सामर्थ्य आपण व्यापक बनवलं पाहिजे, असा याचा अर्थ होतो. ठीक आहे, आता थोडासा पुढे जाऊयात आपण. दुसरा प्रश्न इथं 2 मार्क हातातले आहेत आपल्या. त्याच्यानंतर इथे बघा पुढील आता सरळ अर्थ, तिसरा प्रश्न जो आहे मी म्हटलं पहिल्या ज्या दोन कृती आहेत त्या आकलनावरती, एका वाक्यात उत्तर आलं, जोड्या लावा आल्या, एखाद्या रिकाम्या जागा येतील किंवा एखादा शब्द शोधा वगैरे अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न येऊ शकतात. आता इथे बघा पहिला जो प्रश्न आहे सरळ अर्थामध्ये, पुढील काव्यपंक्तींचा सरळ अर्थ तुमच्या शब्दात लिहा. झरा लागेलच तिथे खोद आणखी जरासे, उमेदीने जगण्याला बळ लागते थोडेसे. झरा बघा, झरा लागेलच तिथे खोद आणखी जरासे, म्हणजे तुम्ही आणखी प्रयत्न करा, प्रयत्न केल्यानंतर बाबा तुम्हाला यश मिळणार ती गोष्ट आहे, पण तुम्ही आणखी जर खोदत राहिलात तर पुढे तुम्हाला निर्मळ पाण्याचा एक झरा लागणार आहे, बरोबर. तुम्ही खोदत राहिलात तरच तुम्हाला निर्मळ पाण्याचा झरा लागणार आहे. खोदणं बंद केलं तर काय कुठला झरा लागणार नाही आपल्याला. बघा आणखी थोडेसे खोद म्हणजे तुला तिथे निर्मळ पाण्याचा झरा नक्कीच लागेल. सरळ अर्थ, झरा लागेलच तिथे खोद आणखी जरासे, आणखी जरासे खोद, तिथे निर्मळ पाण्याचा झरा लागेल. आणि उमेदीने जगण्याला बळ लागते थोडेसे, म्हणजे उमेदीने जगण्याला तुम्हाला बळ लागणार, शक्ती लागणार, ताकद लागणार. बघा उमेदीने जगण्यासाठी आपल्याला शक्ती असायला हवी. समृद्ध आणि सुखी जीवन जगण्यासाठी आत्मबळाची गरज आहे, बरं का. या ठिकाणी याचा स्क्रीनशॉट वाटलं तर तुम्ही मारून घ्या, मी बाजूला थांबलेलो आहे तर याचा जो स्क्रीनशॉट आहे तो तुम्हाला मारून घ्यावा लागेल, ठीक आहे. यस, आता पुढे बघा चौथा जो प्रश्न आहे या ठिकाणी तो एक कसा विचारला जातो. इथं चौथा प्रश्न काय विचारलाय, कवितेतून व्यक्त झालेला विचार तुमच्या मनामध्ये लिहा. इथं बघा कवितेमधून जो विचार व्यक्त झालेला आहे, बघा पहिली गोष्ट आहे कवितेमध्ये काय सांगितलं बाबा की प्रयत्न माणसाने करत राहिले पाहिजे. साधा विषय आहे की माणूस जर का प्रयत्न करत राहिला तर त्यांना एक ना एक दिवस यश मिळणार आहे. खोद आणखी जराशे सांगितले की जर आपण खोदत राहिलो तर आपल्याला पाणी मिळणार आहे. या ठिकाणी बघा ना खोड झालं इथं चुकून, इथं खोद पाहिजे, खोद आणखी थोडेसे या कवितेत कवयित्री आसावरी काकडे. आता या ठिकाणी कवयित्रीचं नाव सुद्धा तुम्ही लिहू शकता या ठिकाणी. बघा खोद आणखी थोडेसे या कवितेत कवयित्री आसावरी काकडे यांनी माणसाला सतत प्रयत्नशील राहून उमेदीने जगण्याचा सकारात्मक विचार करण्याचा सकारात्मक विचार मांडलेला आहे. म्हणजे काय सांगितलं बाबा कवयित्री आसावरी काकडे यांनी की माणसाला सतत प्रयत्नशील राहिलं पाहिजे आणि माणसाने नेहमी उमेदीनं जगलं पाहिजे, सकारात्मक विचार केला पाहिजे. जीवन जगत असताना आपण कधीही निराश हतबल झालं नाही पाहिजे असा एक विचार मांडलाय. धीर नाही सोडला पाहिजे, स्वतःवर विश्वास ठेवून प्रयत्नशील आपण राहिलं पाहिजे. ओठ दाबून दुःख सहन नाही करायचं, वेळोवेळी व्यक्त होणं गरजेचं आहे, मोकळं होणं गरजेचं आहे. आपल्या आयुष्यात आलेले कोणतेही दुःख लवकरच निघून जाईल असा आशावाद बाळगला पाहिजे. माणसाने नेहमी आशावादी राहिलं पाहिजे असा एक विचार या ठिकाणी कवयित्रीने आपल्याला दिलेला आहे. मनात सकारात्मक तळी जी आहेत ती असतात तर ती खोदली पाहिजे. आपल्या मनामध्ये सकारात्मक पॉझिटिव्ह विचाराची तळी असतात त्यांना खोदलं पाहिजे आणि तो पॉझिटिव्ह विचार जो सकारात्मक विचार आहे तो बाहेर काढला पाहिजे आणि आपण नेहमी सकारात्मक राहिलं पाहिजे असं या ठिकाणी आपण म्हणू शकतो. कारण अखेर आपल्याला निर्मळ पाण्याचा झरा लागणार आहे. आपण जर खोदत राहिलो तर आपल्याला अखेर निर्मळ पाण्याचा झरा लागेल. जिद्दीने परिस्थितीवर मात करता येते, त्यासाठी आत्मबळ असायला हवं. आणि अशा प्रकारे कवयित्रींनी जीवनातील सकारात्मक आशावाद या कवितेच्या माध्यमातून मांडलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला लिहायचं की बाबा कवितेने नेहमी आपल्याला सकारात्मक राहायला सांगितलेलं आहे, नेहमी प्रयत्नशील राहायला सांगितलं आहे. आपल्या मनामध्ये सकारात्मकतेची जी तळी असतात ती खोदून बाहेर काढली पाहिजे आणि नेहमी आपण सकारात्मक राहिलं पाहिजे, प्रयत्नशील राहिलं पाहिजे. अशा प्रकारचा एक विचार कवयित्रीने या कवितेच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे उत्तर जरी इथं असं दिसलं तरी आपल्याला आपल्या भाषेमध्ये सुद्धा हे उत्तर मांडता आलं पाहिजे. एकदा कविता वाचली की तुमच्या लक्षात येईल. तर अशा प्रकारे मित्रांनो हे 8 मार्क जे आहेत ना आपल्या हातामधले आहेत. तुमच्या लक्षात आलं असेल की 4 आपल्याला या ठिकाणी काय विचारले जातात, कृती दिले जातात. 4 कृतींमधल्या पहिल्या 2 कृती तर खूप सोप्या असतात, ज्या तुमच्या आकलनावर आधारित असतात. ज्याच्यामध्ये आज आपण पाहिलं एक टेबल होता, म्हणजे एक चार्ट होता, एक तक्ता पूर्ण करायचा होता, त्याच्यामध्ये जोड्या लावायच्या होत्या. आणि दुसरी गोष्ट काय होतं, एका वाक्यात प्रश्नाचे उत्तर. तर हे 2 प्रश्न खूप सोपे असतात जिथे 4 मार्क मिळू शकतात. फक्त त्यानंतर कवितेचा जो सरळ अर्थ आहे तो लिहिताना थोडीशी अडचण होऊ शकते, पण कविता नीट समजली तर तो सरळ अर्थ आपल्याला लिहिता येऊ शकतो. आणि त्यानंतर काव्य सौंदर्य, आशय सौंदर्य, अर्थ सौंदर्य यापैकी एखाद्या घटकावरती तुम्हाला प्रश्न विचारला जातो चौथ्या कृतीमध्ये. तर मित्रांनो नक्कीच ही व्हिडिओ आवडली असेल, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला एक बेलचं बटन असतं ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.